Hello students, how are you? Today we are going to learn Marathi standard second. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषय बघणार आहोत. त्यामध्ये 9 नंबरला कविता दिलेली आहे, हळूच या हो हळूच या. ही कविता कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेली आहे. यामध्ये फुलांचे वर्णन केलेले आहे. फुले मुलांशी बोलताना कशा प्रकारे मस्ती करतात, गंमत करतात, तसेच फुलांचे हृदय किती कोमल असते, फुलांचे अंग किती नाजूक असते, फुलांना किती छान सुवास असतो, यामध्ये ते वर्णनलेले आहे. त्यानंतर बघूया 10 नंबरला एक तुम्हाला छोटासा एक धडा दिलेला आहे, चिंटू रुसला चिंटू हसला. यामध्ये चिंटूच्या सुरुवातीच्या सवयी, नंतर त्यामध्ये होणारा बदल, तर त्याचे मित्र सुरुवातीला त्याच्या दूर जातात, त्याच्याशी कोणीच मैत्री करत नाही. नंतर जेव्हा चिंटू हा नीटनेटका व्यवस्थित राहायला लागतो तेव्हा त्याचे मित्र जवळ येतात. तर यामध्ये चिंटू हा कशा प्रकारे असतो त्याच्या सवयीविषयी वर्णन केलेलं आहे. चला तर बघूया. तर विद्यार्थ्यांनो, मराठीच्या पुस्तकामध्ये पान नंबर 24 यावर 9 नंबर कविता दिलेली आहे, हळूच या हो हळूच या. ऐकूया गाऊया. मी ही कविता वाचून दाखवते, माझ्या मागे तुम्ही पण वाचायची आहे, म्हणायची आहे. हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानांतून वरती येऊनी फुलतो जगती, हृदय आमुची इवलीशी, परिगंधाच्या मदिराशी, हासून डोलून देतो उधळून, सुगंध या तो सेवाया, हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमुच्या या अंगावरती, निर्मळ सुंदर आमुचे अंतरंग, या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूची पडती सडे. तरी अतिशय सुंदर अशी कविता कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेली आहे. त्यामध्ये फुले म्हणतात, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूची पडती सडे. तर यामध्ये मुलांना म्हटलेलं आहे की तुम्ही हळू यायचं आहे. जेव्हा सकाळी ही पहाटे एकदम पहाट होतं, तेव्हाची ऊन कोवळी असतं, गोड असतं, तेव्हा दवबिंदूची पडती सडे. आणि तुम्हाला माहिती असेल, सकाळी उठल्यानंतर बघा छोट्या छोट्या पानांवर आपल्याला ओलावा दिसतो, दवबिंदू दिसतात. हिरव्या पानांतून वरती येऊन फुललो जगती. नंतर मग काय होतं, हळूच कळी उमलल्या जातं. जणू असं वाटते की हिरव्या पानातून काय आलेलं आहे, एक कळी बाहेर आलेली आहे आणि तिने काय केलं आहे, जग बघितलेलं आहे. हृदय आमुची इवलीशी परिगंधाच्या मदिराशी. आणि आमचे जे हृदय आहे, अशी फुलं सांगते की आमची हृदय इवलीशी आहे, खूप छोटी आहे, लहान आहे. परिगंधाच्या मदिराशी आणि आमच्यामध्ये गंध, जो सुगंध आहे तर ह्या खूप भरलेला आहे, त्यामुळे मधमाशी आजूबाजूला फिरते आहेत. हासून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया हळूच या पण हळूच या. मग आम्ही काय करतो, हळूच हासतो आणि आमच्यामधला जो सुगंध आहे तो उधळून देतो, इतरत्र सुगंध दरवळतो, पसरतोय. तर तो वेचायसाठी तुम्ही यायचा आहे, तो सुगंध तुम्ही अनुभवायचा आहे. पण तुम्हाला त्यासाठी कसे यावं लागेल, हळूच यावं लागेल, अशी इथे कवी म्हणते आहे, म्हणजेच फुले म्हणते आहे. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा हवा येते तेव्हा काय होतात, फुले पाने डोलायला लागतात. तर कधी कधी फुले काय होतात, पानांच्या आत दडून असतात. कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोताने, कधी वाऱ्याचा झोत म्हणजे हवा ही जोरात येतं तर ते काय करतात, डोलत असतात, जशी गंमत करतायत, खेळत आहे असे जणू आपल्याला वाटतं. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमुच्या अंगावरती, निर्मल सुंदर आमुचे अंतरंग, या आम्हाला भेटाया हळूच या पण हळूच या. तुम्ही बघितलं असेल, फुले हे अनेक रंगाचे तऱ्हेतरंगे असतात, ते आपल्याला अतिशय लुभावणे असतात. जणू आपल्याला वाटतं की आपण स्वर्गात आलेलो आहे. जर फुलाच्या गार्डनमध्ये तुम्ही गेलेले असेल, फिरले असेल तर तुम्हाला आजूबाजूला रंगाचे फुलं दिसतील, तऱ्हेतऱ्हेचे फुलं दिसतील, त्यांचे आकार वेगळे असतात. ठीक आहे, कोणी छोटे असतात, कोणी मोठे असतात, त्यांचे रंग हे मनाला लाभणारे असतात, मनमोहक असतात. तर ते सांगतात की आमचे भरपूर असे रंग आहेत आमच्या अंगावर, आमचे जे सुंदर निर्मल अंग आहे तसेच ते आमचे इवलेसे हृदय पण आहे, आमचे अंतरंग पण निर्मल आहे. तुम्ही आम्हाला भेटायला या, त्यासाठी तुम्हाला कसे यावं लागणार, हळूच यावं लागेल, कारण की आम्ही कसे आहोत, नाजूक आहोत. फुलांचं कसं असतं, खूप नाजूक असतात, ते तोडताना सुद्धा त्याचा विचार करायचा असतो, फार जणू ते आपल्या हृदयासारखे नाजूक असतात. इथे कवीने ते वर्णिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही जी कविता मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे, ही कविता तुमच्या नोटबुकमध्ये लिहायची आहे. ओके, तर याचा आता आपण अभ्यास बघूया विद्यार्थ्यांनो. सुरुवातीला आहे कविता चालीवर म्हण. तर तुम्हाला ही कविता म्हणून दाखवायची आहे, त्यासाठी तुम्हाला ती कविता पाठ करायची आहे. पाठ केल्यानंतर त्याचा व्हिडिओ तयार करायचा आहे आणि तो व्हिडिओ मला पाठवायचा आहे. नंतर काय ते लिही. दवबिंदूचे पडतात सडे लिहायचं इथे तुम्हाला. नंतर फुले आनंदाने उधळतात सुगंध, इथे सुगंध लिहायचा आहे. नंतर काय ते लिही. फुलांकडे जावे हळूच, फुलांचे हृदय इवलीशी, इथे लिहायचं तुम्हाला. नंतर कोठे ती लिही. फुले लपून बसतात ते ठिकाण, हिरवी पाने, तऱ्हेतऱ्हेचे रंग फुलांवरती लिहायचे आहे. नंतर तर काय झाले असते, वारा सुटला नसता तर, वारा सुटला नसता तर फुलांचा सुगंध हा दरवळलेला नसता. ठीक आहे, कारण की जेव्हा वारा सुटतो तेव्हा फुलांचा सुगंध वाऱ्यासोबत इतरत्र पसरत असतो, फुले गमतीने डोलत असतात. एका वाक्यात उत्तरे सांगायचे आहे. तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचं विद्यार्थ्यांना हा स्वाध्याय. इतरांना देण्यासारखी कोणती गोष्ट तुझ्याजवळ आहे? तुम्हाला इथे उत्तर लिहायचं आहे. इतरांना देण्यासारखं गोड स्वभाव, ठीक आहे, हे माझ्याजवळ आहे असं लिहायचं. चांगल्याने बोलायचं असतं दुसऱ्यांसोबत आणि स्वभाव तुमचा चांगला असेल तर तुमच्याशी बाकी इतर मुले मैत्रिणी काय करतील, गट्टी करतील, मैत्री करतील. फुलांप्रमाणे आणखी कोणाचा सुगंध सगळीकडे पसरतो? उत्तरमध्ये लिहायचं तुम्हाला, फुलांप्रमाणे आणखी मातीचा सुगंध सगळीकडे पसरतो. तुम्हाला माहिती असेल जेव्हा पाऊस येतो तेव्हा मातीचा सुगंध पण दरवळत असतो. फुलांप्रमाणे आणखी कोणाचे मन निर्मल सुंदर असते? मग उत्तर लिहायचे फुलांप्रमाणे आणखी फुलपाखराचे मन, सोबतच लहान मुलांचे मन निर्मल सुंदर असते. तुला कोणत्या फुलांचा रंग व वास आवडतो? उत्तरमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते, जसे मी सांगते, मला गुलाब या फुलाचा रंग गुलाबी, लाल, केशरी, तसेच त्याचा वाससुद्धा आवडतो. तर तुम्हाला जे फुल आवडत असेल विद्यार्थ्यांना त्याचा रंग लिहायचा आहे, वास लिहायचा आहे. ओके. नंतर का ते सांग. फुले त्यांच्याजवळ बोलावतात कारण फुले हे काय असतात, अतिशय नाजूक असतात. ठीक आहे, आणि त्यांचा सुगंध घेण्यासाठी ते त्यांच्याजवळ बोलावतात. आम्हाला भेटायला हळूच या असे फुले म्हणाले, कारण फुले हे नाजूक असतात, त्याच्या पाकळ्या नाजूक असतात, त्यामुळे त्यांच्याजवळ जाताना जरा जपूनच जायचं असतं, नाहीतर फुलं हे तुटली जाणार. नंतर फुले गमतीने डोलतात, कारण काय होतं, हव्या येतो किंवा वाऱ्याच्या झोताने फुले काय करतात, गमतीने डोलतात. नंतर शोध आणि लिही. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या लिहून पाटीवर लिही. जसे वरती जगती, इथे तुम्हाला लिहायचं. नंतर दुसरी जोडी पडे सडे, म्हणजे त्याला यमक जोडणारे शब्द म्हणतात, तर इंग्लिशमध्ये रायमिंग वर्ड्स म्हणतात. आणखीन लिहायचं आहे तिसरी जोडी इवलीशी राशी, नंतर डोलून उधळून, त्यानंतर जोडी लिहायची सेवाया या, नंतर लिहायचं आहे दडू रडू, त्यानंतर जोडी लिहायची झोताने गमतीने, त्यानंतर लिहायचे किती अंगावरती, नंतरची जोडी लिहायची सुंदर अंतर, नंतर जोडी लिहायची भेटाया या. ठीक आहे, अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला लिहायच्या आहे ज्या कवितेमध्ये दिलेल्या आहे. नंतर पुढील शब्दांच्या कवितेतील समानार्थी शब्द शोधून लिहायचे आहे. जसे लहान, लहान म्हणजेच इवलीशी लिहायचे आहे इथे. नंतर सुवास म्हणजे सुगंध. नंतर आहे खोटे खोटे, इथे खोटे खोटे रडणे लिहायचे आहे कारण की ते रडत नसतात. सुवास सुगंध लिहायचे, मन हृदय लिहायचे. ओके, तर विद्यार्थ्यांनो हा जो मी तुम्हाला स्वाध्याय समजून सांगितलेला आहे वर्गकार्य, हे तुमच्या नोटबुकमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. सोबतच ही कविता नोटबुकमध्ये लिहायची आहे, पाठांतर करायचे आहे. पाठांतर केल्याचा व्हिडिओ मला पाठवायचा आहे विद्यार्थ्यांनो. नंतर बघा पान नंबर 26वर चिंटू रुसला चिंटू हसला हा छोटासा धडा दिलेला आहे. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आईबाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे चिंटू काही उठायचं नाही. हा चिंटू नावाचा मुलगा होता, तो रोज काय करायचा, सकाळी उशिरा उठायचा. त्याचे आईवडील त्याला लवकर उठायचा प्रयत्न करायचे, पण तो उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने आंघोळ उरकून गणवेश घालून धावपळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. मग काय करायचा तो, त्याला वेळ झाली, शाळेची घंटा वाजली की तो घाईने उठत होता आणि धावपळत आंघोळ घालून गणवेश घालून तो शाळेत जायचा. त्यामुळे त्याला केस विंचरायला वेळ मिळायचा नाही, डोळ्याला चिपूड असायचा, चुरगळलेले कपडे असायचे, नीटनेटके नसायचे, कारण त्याला वेळ मिळायचा नाही, तो लेट उठायचा. तर त्याची सर्व मुले त्याच्यावर हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपलाच राग यायचा, तो नाराज व्हायचा, तो स्वतःवरच रुसायचा, काय करावे याचा एकट्यात विचार करत बसायचा. मग तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जर व्यवस्थित कपडे घालून आले नाही, केस तुमचे विस्कटलेले असेल, डोळ्याला चिपूड असेल तर तुमच्याशी कोणी बोलणार नाही, मैत्री करणार नाही, त्या दिवशी तुम्हाला फ्रेश फील होणार नाही. त्यामुळे अनेक मुलं जसे चिंटूसोबत खेळत नसत तसे तुमच्यासोबतही खेळणार नाही. तर ही मुलं खेळायची नाही म्हणून त्याला राग यायचा आणि तो नाराज व्हायचा, कारण की बरोबर आहे, तुमच्यासोबत कोणी खेळायला नसेल तर तुम्हाला पण राग येणार ना. त्यामुळे तो एकट्यात रुसायचा आणि विचार करायचा की काय करावे आता, सर्व मुलं माझ्या दूर पळतात. एक दिवस चिंटू एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजाताई जवळ आली. चिंटूला म्हणाले, चिंटू काय झालं रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे एवढेच ना, हे बघ चिंटू, मी तुला काय करावे ते सांगते, करशील ना तू? मग एक दिवस तो असाच बसून होता, तर तेव्हा तिची ऋतुजाताई त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, चिंटू तुला काय झाले, तू का असा गप्प बसला आहे? तर तो म्हणाला की माझ्याशी कोणी बोलतही नाही आणि खेळत पण नाही, त्याचे मला खूप वाईट वाटते. मग ती म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, तू ते करशील ना, माझ्या ऐकशील ना? तर तो काय म्हणाला, हो ऐकेन ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचात जाऊन यायची. हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, आंघोळ करायची, कपडे स्वच्छ घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र होतील. चिंटूलाही पटले. मग तिची ती ताई होती ऋतुजा ताई, तिने समजावून सांगितले की सकाळी लवकर उठायचं, दात घासायचे, शौचात जायचे, नंतर शौचातून आल्यावर म्हणजे टॉयलेटहून आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे, आंघोळ करायची, नीटनेटके कपडे घालायचे, मग केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. हे केले की काय होणार, मग मित्र तुझ्या जवळ येतील. तर त्यामुळे चिंटूला तिचे म्हणणे पटले. त्यामुळे दुसरा दिवस जेव्हा उजाडला तेव्हा कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजा ताईने सांगितलेले सगळे केले, अभ्यासाला बसला. आईबाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता. तो फारच खुशीत होता. चिंटू नाचत शाळेत गेला. चिंटूभोवती मुले गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला. इथे बघा, तिची ऋतुजा ताई तिला समजावून सांगते आहे. चिंटूने इथे तुम्हाला कंगवा करताना दिसत आहे, आंघोळ करताना दिसत आहे. तर जे ऋतुजा ताईने त्याला सांगितले होते की सकाळी उठायचं, शौचात जायचं, दात घासायचे, आंघोळ करायची, कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा, अशा प्रकारे चिंटूने केले. त्यामुळे ज्या दिवशी तो शाळेत गेला त्याच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. चिंटू छान दिसत होता, त्याने आरशात बघितले. त्यामुळे सर्व मुलं शाळेत त्याच्याभोवती गोळा झाले. स्वच्छ आणि आनंद दिसणारा चिंटू सगळ्यांचाच काय झाला, मित्र झाला, कारण की तो खूप सुंदर दिसत होता. शिक्षकांनी पण त्याचे कौतुक केले, कारण की तो रोज गबळ्यासारखा यायचा, चिंटू आंघोळ करत नव्हता, त्यामुळे तो कोणी त्याचे मित्र व्हायचे नाही. पण आज त्याचे मित्र भरपूर झाले, त्यामुळे चिंटू आनंदी झाला आणि हसू लागला. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही पण व्यवस्थित राहायचं आहे, नीटनेटकं राहायचं आहे, त्यामुळे तुमच्या आणखी मित्रमैत्रिणी तयार होतील, तुम्हाला पण दिवसभर फ्रेश वाटेल. तर विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला हा जो पाठ शिकवला तो तुम्ही वाचन करायचा आहे. त्यानंतर त्यावर तुम्हाला स्वाध्याय दिलेला आहे, तो स्वाध्याय सोडवायचा आहे. बघा, सुरुवातीला पाठ मोठ्याने वाच, तर मोठ्याने वाचायचं आहे. मग कारण सांगा लिहायचे तुम्हाला नोटबुकमध्ये. चिंटूला मित्र नव्हते, कारण चिंटू हा आंघोळ करायचा नाही, गणवेश धावपळत घालायचा, शाळेत जायचा, त्याचे केस विस्कटलेले असायचे, चिपटाने डोळे भरलेले असायचे, कपडे चुरगळलेले असायचे, त्यामुळे त्याचे कोणी मित्र नव्हते. नंतर चिंटूला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही, कारण तो आंघोळ करायचा नाही, त्यामुळे त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. ऋतुजाताई जवळ आली, कारण चिंटू हा एकदा विचारात बसलेला होता, एकटाच बसून बघून ऋतुजाताई जवळ आली. चिंटू हसू लागला, कारण चिंटूचे सगळेच मित्र त्याच्या जवळ आले आणि त्याच्याशी त्यांनी काय केले, मैत्री केली. काय होईल ते सांगा. तुला मित्र नसतील, जर तुम्हाला मित्र नसतील तर काय होणार? तो दिवस आनंदात जाणार नाही, तुम्हाला खेळायला सोबत नसणार. नंतर स्वच्छ राहिले नाही तर त्या दिवशी तुमचे मन कशातच लागणार नाही, अभ्यासात सुद्धा मन लागणार नाही. उशिरा झोपलो, उशिरा उठलो तर काय होणार? शाळेत जायला उशीर होणार.
नीटनेटके राहण्यासाठी. पण तुम्हाला काय होणार? उशीर होणार, कपडे घालायला, गणवेश प्रेस करायला वेळ मिळणार नाही. शूज तुम्हाला घाणेरडे शूज राहतील तसे शूज घालून शाळेत जावं लागणार, केससुद्धा विस्कटलेले राहणार. त्यामुळे तुम्हाला उशिरा झोपायचं नाही आहे आणि उशिरा पण उठायचं नाही आहे. त्यामुळे लवकर झोपायचं, लवकर उठायचं. कशासाठी काय काय वापरतात ते लिही, तुम्हाला लिहायचं आहे. जसे दात घासण्यासाठी ब्रश वापरतात, टूथपेस्ट, अंग पुसण्यासाठी टॉवेल, कपडे धुण्यासाठी साबण, अंगण झाडण्यासाठी झाडू किंवा केरसुनी, केस धुण्यासाठी शॅम्पू. ठीक आहे, हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. तू सकाळी उठल्यापासून शाळेत जाईपर्यंत काय काय करतोस किंवा करतेस ते क्रमाने लिहायचं. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला इथे लिहायचं आहे, तुम्ही सकाळी उठल्यानंतर दात घासतात, शौचाला जातात, आंघोळ करतात, ब्रेकफास्ट करतात, बॅग पॅक करतात, हे तुम्हाला इथे क्रमाने लिहायचं आहे. तुला मित्र मिळावेत म्हणून कोणकोणत्या चांगल्या सवयी असाव्यात ते सांग. तर विद्यार्थ्यांना तुमच्या चांगल्या सवयी सांगायच्या आहे की रोज सकाळी उठणे, दात घासणे, शौचाला जाणे, आंघोळ करणे, चांगले कपडे घालणे, इतरांशी प्रेमाने बोलणे आणि अभ्यास करणे या सवयी तुम्हाला इथे सांगायचे आहे. ऐक मन लिही, जसे रू, ऋतू, ऋण, ऋषी, ऋषभ, ऋतुजा. वाच आणि शिक्षकांना समजून घे. साने गुरुजी म्हणतात, व्यवस्थितपणा म्हणजे सुंदरता. कोणतेही काम वेळेच्या वेळेस करणे, कोणतीही वस्तू नीट जागेवर ठेवणे, पैशांचा व्यवस्थित हिशोब ठेवणे, दिलेल्या शब्दांप्रमाणे वागणे, तिकिटे रांगेत नीट उभे राहून घेणे, रांगेमध्ये उभे राहून बसमध्ये शिरणे, शेकडो गोष्टी व्यवस्थितपणा येतात. तर साने गुरुजी म्हणतात की नेहमी व्यवस्थितपणाच म्हणजे सुंदरता असते. कोणतेही काम आपल्याला वेळेतच करायचे आहे, वस्तू ही जागेवरच ठेवायची आहे, पैशाचा हिशोब ठेवायचा आहे आणि जो आपण शब्द इतरांना देतो त्याप्रमाणेच वागायचे आहे. तिकीट घेताना रांगेत उभे राहूनच तिकीट घ्यायचे आहे, बसमध्ये सुद्धा प्रवेश करताना रांगेत उभे राहूनच प्रवेश करायचा आहे आणि शेकडो अशा गोष्टी आहेत त्या व्यवस्थितपणातच येत असतात, व्यवस्थितपणानेच करायच्या असतात. व्यवस्थित राहण्यासाठी तू आणखीन काय करशील हे तुम्हाला सांगायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण 9 नंबरची कविता हळूच या हो हळूच या हे शिकलो. सोबतच 10 नंबरचा धडा होता चिंटू रुसला चिंटू हसला हा पण समजून घेतलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, दोन्ही जी कविता आणि धडा आहे याचे प्रश्न उत्तर तुम्हाला नोटबुकमध्ये लिहायचे आहे. सोबतच ती कविता पाठ करायची आहे आणि हा धडा वाचून काढायचा आहे. त्यानंतर तुमची जे अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाचे फोटो मला पाठवायचे आहे. ओके, धन्यवाद.